गांजा विक्री करणाऱ्या एकास अटक, एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. गांजा विक्री करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. प्रमोद पांडुरंग भोई वय तेहतीस, राहणार मुरगुड असे अटक केलेल्याचे नाव असून त्याच्याकडून एक किलो तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा व इतर साहित्य असा एकूण एक्केचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पथकाला माहिती मिळाली की मुरगुड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका पेट्रोल पंपाजवळ प्रमोद भोई हा गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्यानुसार पथकाने या ठिकाणी सापळा रचून प्रमोद भोई याला अटक केली. पुढील तपास मुरगुड पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ तसेच पोलीस अंमलदार संजय पडवळ, अशोक पोवार, हिंदूराव केसरे, विजय इंगळे, रोहित मर्दाने यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.